उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं ठाणे येथील शुभदीप निवासस्थानी पत्नी सौ लता आणि सून सौ वृषाली यांनी औक्षण करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर कुटुंबियांच्या साथीनं केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री राममोहन नायडू, एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, त्यांच्या पत्नी सौ लता शिंदे, मुलगा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नातू रुद्रांश शिंदे आणि शिंदे कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते.